Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाच्या अशा काही टिप्स. टिप नंबर 1, थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळ पाण्याचे सेवन करावे. टिप नंबर 2, आयब्रोला रोज रात्री व्हॅसलीन लावल्याने आयब्रोवरील केस दाट आणि चमकदार होतील. टिप नंबर 3, डोक्यातील कोंड्यापासून सुटका मिळवण्यासाठी नारळाच्या तेलात लिंबाचा रस मिक्स करून डोक्याला मसाज करा आणि 30 मिनिटांनी धुवा. टिप नंबर 4, कधीही कारल्यासोबत दही खाऊ नये, डोळ्याची नजर कमजोर होते. टिप नंबर 5, वजन लवकर कमी करायचे असेल तर जास्त प्रमाणात पांढरे पदार्थ जसे की बटाटा, मैदा, तांदूळ यांचे सेवन कमी करा आणि मल्टीग्रेन किंवा मल्टीकलर पदार्थ जसे की डाळी, गहू, गाजर, पालक, सफरचंद, पपई इत्यादी खाण्यावर जास्त भर द्या. टिप नंबर 6, जेवणापूर्वी आले व सैंधव मिठाचे सेवन हितकारक असते. यामुळे जठराग्नी प्रदीप्त होतो, भोजनाप्रती आवड निर्माण होते आणि कंठाची शुद्धी होते. टिप नंबर 7, त्रिफळा चूर्ण व गूळ एकत्र करून रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यासोबत घेतल्याने संधिवात, कंबर, मान, पाठ व खांदेदुखीचा त्रास कमी होतो. टिप नंबर 8, उशीशिवाय झोपल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर 9, रात्रभर पाण्यात भिजवलेले 2 ते 3 अंजीर सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. त्वचा मऊ होऊन सुरकुत्या कमी होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि केसांची वाढ होते. टिप नंबर 10, युरिक ॲसिड कमी करण्यासाठी सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून घ्या. टिप नंबर 11, एक सिगारेट आपल्या जीवनातील 11 मिनिटे संपवतात. टिप नंबर 12, सकाळी लवकर उठून गरम पाणी प्यायल्याने पोट साफ होते. टिप नंबर 13, नियमितपणे टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासापासून आराम मिळतो. टिप नंबर 14, झोपायच्या किमान 30 मिनिटे आधी मोबाईल आणि टीव्ही पासून दूर राहा. टिप नंबर 15, उचकी थांबत नसेल तर उसाचा रस प्यायल्याने उचकी थांबते. टिप नंबर 16, हाडांची कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतात. टिप नंबर 16, रोज सकाळी मूठभर फुटाणे आणि थोडासा गूळ खाल्ल्याने शरीर ताकदवान बनते, रक्ताची कमतरता दूर होते, सर्दी आणि खोकल्यावर आराम मिळतो. टिप नंबर 18, दररोज सकाळी आणि संध्याकाळी चालावे. कमीत कमी 4 किलोमीटर चालण्याचा नियम करावा. दुपारचे जेवण केल्यानंतर शतपावली अवश्य करावी. टिप नंबर 19, जर तुम्ही रात्री 8:30 नंतर जेवण करत असाल तर पोळी आणि भाताऐवजी डाळ आणि भाजीला प्राधान्य द्यावे. रात्री हलकासा आहार घ्या.
टिप नंबर 20, 30 दिवसापर्यंत एक बीट, एक गाजर आणि एक टोमॅटो यांचा मिक्सरमध्ये ज्यूस करून घेतला तर शरीरातील रक्ताची कमतरता दूर होऊन केस व त्वचा चमकदार बनतात. टिप नंबर 21, जेवणानंतर लगेचच वज्रासन आणि सूर्यमुद्रा करा. अनेक मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळू शकते. कोणत्या आजारांमध्ये त्याचा फायदा होतो, चला पाहूया. नंबर 1, अशुद्ध रक्तवाहिन्या फुगून झालेल्या नसांच्या गाठी, संधिवात आणि व्हेरिकोज पेन यांसारख्यांपासून आराम मिळतो. नंबर 2, थायरॉइड आणि मधुमेह नियंत्रणात मदत मिळते. नंबर 3, लठ्ठपणा कमी करण्यास मदत होते. नंबर 4, मन शांत होऊन तणाव आणि चिंता कमी होते. नंबर 5, पचनक्रिया सुधारते. आंबट ढेकर येणे, छातीत जळजळ आणि गॅस, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. I hope या टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.